कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे सोलापूर डेपोची नाशिक सोलापूर प्रवासी एस टी बस अचानक पेटल्याची घटना घडली आहे. ही घटना मिरजगावच्या क्रांती चौकात दुपारी साडेबारा वाजता घडली. बसने प्रवास करत असलेले प्रवाशांनी वेळीच बाहेर पडून आपला जीव वाचवला. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र बसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याने आग लागल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. आग मोठ्या प्रमाणावर भडकल्यामुळे बस पूर्ण जळून खाक झाली. स्थानिक ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी मदत केली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र बसचा मोठा आर्थिक नुकसानही झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली आहे.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.